कोट्यावधी रुपयांचा जो निधी आहे आमच्यावर खर्च होत नसेल तर त्या निधीची कुठे खर्च केला जातो याची एक चौकशी करण्यात यावी.
खोट्या आदिवासींनी, बोगस आदिवासींनी महाराष्ट्रातल्या 33 जमातीच्या मूळ रहिवासींच्या जागा हडप केल्या.
असे बरेच कर्मचारी आमच्या अपघाताने आणि काम करत असताना मृत्यू पावलेले आहेत, परंतु त्यांच्या वारसांना आज ते नोकरी मिळत नाही. अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही? आपलं संघटनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हम सब.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, हे जे आंदोलन आहे ते केवळ पुणे जिल्हा विभागीय कार्यालयाच्या समोरच नाही, तर महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे विभागीय कार्यालय आहेत त्या विभागीय कार्यालयाच्या समोर आपरो संघटनेच्या वतीने हे आंदोलन होत आहे. आता माझ्यासोबत आपरो संघटनेचे पुणे जिल्हा सचिव अभय जगताप आहेत, त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. जगताप सर, काय सांगाल तुम्ही की आज एक दिवसीय आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे आणि तुम्ही पुणे जिल्हा विभागीय कार्यालयाच्या समोर एक दिवसाचं लाक्षणिक आंदोलन करत आहात, काय सांगाल?
आमच्या मागण्या ज्या आहेत, ज्या शासनाने काही अंशी पूर्ण केल्यात आणि काही अंशी अजून पूर्ण केल्या नाहीत. त्याच्यामध्ये आम्हाला जो एक दिवसाचा तांत्रिक खंड होता तो त्यांनी 4/10/2024च्या GRच्या नुसार तो क्षमापित केला. परंतु त्याचबरोबर जे आमची 20-20, 30-30 वर्ष, 35 वर्षाची नोकरी झाली आहे, पण आम्हाला वैधता प्रमाणपत्र नसल्यामुळं जे पुढच्या पदोन्नतीचा जो वेतन असतं तो लाभ दिला जात नाही. तर शासनाने आमची सेवा जी पूर्ण झालेली आहे, जर शासनाच्याच नियमाप्रमाणे जर आमची 25, 30, 40 वर्षापर्यंत जर नोकरी झाली असेल तर त्या पुढच्या पदाचा वेतनाचा लाभ हा द्यायला पाहिजे. तर त्यासाठी आणि दुसरं म्हणजे ज्यांचे अधिसंख्य पदावर वर्ग केलेले कर्मचारी आम्ही आहोत अधिकारी, तर त्यांना ज्यांचे कोणत्या आकस्मिकपणे किंवा कोणत्याही कारणाने असा आपत्कालीन किंवा अपघाती मृत्यू झाला असेल तर त्यांच्या वारसांना नोकरी मिळली पाहिजे. तर असे बरेच कर्मचारी आमच्या अपघाताने आणि काम करत असताना मृत्यू पावलेले आहेत, परंतु त्यांच्या वारसांना आज ते नोकरी मिळत नाही, त्या नोकरीपासून ते वंचित आहेत. तर त्यांना ती नोकरी मिळली पाहिजे. हे दोन प्रश्न आमचे जे आहेत, एक अनुकंपा आणि पदोन्नतीचा लाभ, हे दोन प्रश्न सुटावेत. आणि हा जो 18/9/2025चा जो GR काढला आहे की पुन्हा त्यांना एक दिवसाचा खंड देऊन सेवा कंटिन्यू ठेवा, तर जर ऑलरेडी 4/10/2024 रोजी खंड क्षमापित केला आहे तर परत तो एक दिवसाचा खंडाचा आदेश देण्याचा हा जो नवीन जो सचिव आलेला आहे त्यांनी जो काढलेला आहे एक दिशाभूल करणार आहे, तो रद्द करावा. यासाठी आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रभरात आंदोलन करत आहोत एक दिवस.
मान्य सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आला होता 6 जुलै 2017चा, जगदीश बहिरांचा. जगदीश बहिरा हे 22 लोक होते, ते वैयक्तिक केस होती. पण महाराष्ट्रामध्ये परप्रांतीय धर्मांतरण केलेल्या खोट्या आदिवासींनी, बोगस आदिवासींनी महाराष्ट्रातल्या 33 जमातीच्या मूळ रहिवाशांच्या जागा हडप केल्यात, लाटल्यात आणि त्यांचे राजकीय ताकद असल्याने हा जो निकाल होता हा निकाल महाराष्ट्रात लागू होत नसताना त्यांनी दबावापोटी महाराष्ट्र शासनाची दिशाभूल करून, संख्यांची दिशाभूल करून महाराष्ट्र गव्हर्नमेंट दबाव आणला आणि हा GR लागू केला. आणि 21 डिसेंबर 2019ला महाराष्ट्रामध्ये 50,000 जवळपास लोक जे स्थायी होते, ज्यांचं व्हॅलिडिटीचा प्रॉब्लेम होता, परंतु ते सेवा संरक्षित होते. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं वेळोवेळी आदेश काढलेत, त्यांना सेवा संरक्षण केलं, न्यायालयाने आदेश काढले, सेवा संरक्षित केलं आणि सेवा संरक्षणानंतर 2017 पूर्वी या लोकांनी अनुसूचित जमातीचे पदं निष्कासित केले होते, अनुसूचित जमातीचे पदं सोडले होते. आणि असं असताना ज्या लोकांनी, कर्मचाऱ्यांनी SBC, OBC, NT खुल्या प्रवर्गामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या आदेशाप्रमाणे समावेशित केलं, तरीसुद्धा ज्या प्रवर्गात समावेश केलं त्या प्रवर्गातून त्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केलं आणि म्हणून हा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे सेवेत कायम असणारा कर्मचारी 30-30 40 30-30 वर्ष सेवा केलेला कर्मचारी हा अधिसंख्य करून कंत्राटी बेसवर आणला गेला आणि म्हणून आम्ही तो 5 वर्षापूर्वीपासून लढा उभा केला. जे परिपत्रक काढलं गव्हर्नमेंटनं, कॅबिनेटचा निर्णय घेतला, कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन आदेश काढलेत. असं असताना हे परप्रांतीय धर्मांतरण केलेले जे आदिवासी आहे, त्यांची लोकप्रतिनिधी आहे, त्यांची ज्या तथाकथित आदिवासी संघटना आहे, त्या वारंवार आदिवासी विभागावर आणि वारंवार गव्हर्नमेंटनं दबाव आणतात आणि दबाव आणून जे गव्हर्नमेंटनं एक संविधानिक परिपत्रक काढलं होतं, GR काढला होता, ते परिपत्रक रद्द करण्याचं काम हे करत होते. आणि तशा स्वरूपाचं 19 सप्टेंबरला, 18 सप्टेंबरला 2025ला एक परिपत्रक गव्हर्नमेंटनं काढलं, जे सचिव वारंवार यांच्या ताटातलं बावलं असल्यासारखं विरोधकांच्या ते आलेत का या अन्यायग्रस्त आदिवासीवर अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या कर्मचारी अन्याय करतात, अशा प्रकारचे एक उपसचिव सामान्य प्रशासनामध्ये आलेत आणि आल्याबरोबर त्यांनी जो 4/10चा जो GR होता तो GR मध्ये हस्तक्षेप केला, जो कॅबिनेटमध्ये निर्णय झाला होता त्यामध्ये हस्तक्षेप करून त्यांनी ते परिपत्रक काढलं आणि पुन्हा तांत्रिक खंड द्यावा आणि पुन्हा 11 महिन्याचे आदेश द्यावे अशा प्रकारचा आदेश त्यांनी केल्यामुळं महाराष्ट्रामध्ये असंतोष निर्माण झाला, गव्हर्नमेंटच्या विषयी असंतोष निर्माण झाला आणि या सरकारविषयी सुद्धा एक मनामध्ये किलमिश तयार झालं. आणि
तुमची मागणी काय, कोणत्या मागणीसाठी?
म्हणून आपण 18 सप्टेंबर 2025ला जे परिपत्रक काढलं गव्हर्नमेंटच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप केलेलं ते रद्द करावं. जे अधिसंख्य तुम्ही केलेले आहेत, जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा पूर्वप्रमाणे लागू होत नाही असं असताना तुम्ही यांना अधिसंख्य केलं, पण त्याचबरोबर ज्या सेवा संरक्षित कर्मचारी होते, न्यायालयानं सेवा संरक्षण दिलं होतं, ते कर्मचारी औरंगाबाद खंडपीठामध्ये गेलेत, त्यांचं अधिसंख्य पद रद्द केलं. त्यांचं अधिसंख्य 61 कर्मचाऱ्यांचं अधिसंख्य पद रद्द केल्यानंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या काही अधिकाऱ्यांना पत्नी पडलं नाही आणि त्यांनी SLP दाखल केली आणि SLP supreme कोर्टात दाखल केल्यानंतर सुप्रीम कोर्टानं औरंगाबाद खंडपीठाचा निर्णय हा कायम केल्यामुळं त्याप्रमाणे जसं तुम्ही बहिराची केस लागू केली त्याप्रमाणे 61 लोकांची केस लागू करून आमचे हे सगळे महाराष्ट्रातले अधिसंख्य पदावर वर्ग केले कर्मचारी तुम्ही निष्कासित करा, त्यांना मूळ वेतनावर आणा, मूळ पदावर आणा आणि पदोन्नती आणि अनुकंपाचे लाभ सर्वस्व लाभ तुम्ही द्या, ही आमची मागणी आहे.
महाराष्ट्र शासन ज्या 12 जमातींना 1950 पूर्वीचा पुरावा नसताना देखील जात वैधता प्रमाणपत्र हे देत असतं, परंतु उर्वरित आमच्या 33 अनुसूचित जमातींना जे जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी ज्या जात पडताळणी समित्या आहेत किंवा आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था आहे, या अन्यायकारक बंधनं किंवा अन्यायकारक अटी, जाचक अटी घालून वैधता देणं आणि जात प्रमाणपत्र देणं टाळत आहेत, त्या बंद कराव्यात आणि त्यांची चौकशी करावी ही आमची पहिली मागणी आहे. तसंच परप्रांतीय आणि धर्मांतर केलेले जी लोक आहेत या लोकांनी 33 जमातीच्या आमच्या ज्या राखीव जागा आहेत त्या जागा घेतलेल्या आहेत, त्यांची SIT तर्फे चौकशी करावी आणि चौकशी व्हावी. तिसरी मागणी जी आहे आमची ती 33 अन्यायग्रस्त ज्या अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येवरती कोट्यावधी रुपये शासनाला येत असतो, तो जो आहे कोट्यावधी रुपयांचा जो निधी आहे या निधी जर आमच्यावर खर्च होत नसेल तर त्या निधीची कुठे खर्च केला जातो याची एक चौकशी करण्यात यावी. त्याचबरोबर 33 जमातीच्या अनुसूचित जमातीमधील लोकांना त्यांची वैधता प्रमाणपत्र नसल्यामुळं किंवा त्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केलं, पण ते सुद्धा अन्यायकारक पद्धतीनं त्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केलेला आहे. तर या अधिसंख्य पदावरती वर्ग केल्यानंतर या जमातीतील लोकांवर ज्या अन्यायकारक अटी त्यांनी घातलेल्या आहेत 14 डिसेंबरच्या या शासन निर्णयामध्ये, की ज्याच्यामध्ये अनुकंपा आहे, त्यांचं पदोन्नती आहे, यासारख्या ज्या आहे त्यांच्या न्याय संविधानिक न्याय हक्क आहे तो सर्व त्यांना देण्यात यावा आणि त्यांच्यावरतील हा जो अन्यायकारक अटी आहे त्या रद्द कराव्यात. तसंच जे 28/1/2025 जे परिपत्रक जारी केलेलं आहे शासनाने, जे 14 डिसेंबरच्या जीआरच्या विरोधात आहेत ते परिपत्रक रद्द करण्यात यावं. आणि प्रधान ही जी अनुसूचित जमाती आहे त्याच्याऐवजी प्रधान अनुसूचित ही जमातीचा उल्लेख आहे, पण अशा लोकांना देखील वैधता देऊन त्या लोकांना शासकीय सेवेमध्ये सामावून घेतलेलं आहे, त्यांच्याबद्दल चौकशी करण्यात यावी. या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही आज या विभागीय कार्यालयावरती आज धरणे आंदोलन केलेलं आहे. तर या सर्व आमच्या प्रमुख मागण्या या मान्य कराव्यात आणि आमच्या 33 अनुसूचित जमातींवरती जो अन्याय केलेला आहे तो अन्याय दूर करण्यात यावा, ही आमची मागणी आहे. यासाठी आम्ही सर्व समस्त ऑर्गनायझेशन फॉर राईट्स ऑफ ह्युमनच्या महिला आघाडी आणि समस्त महाराष्ट्र राज्य आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक विभागीय आयुक्त कार्यालयात आज एकदिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. याचा सरकारने विचार करावा.
आपला चहा, सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.